नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पंचायत समितीच्या वतीने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत बीज संकलन कुंभ तयार करण्यात आला आहे. बी फलटण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी एस के कुंभार साहेब यांच्या संकल्पनेतून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत फलटण तालुक्यातील एकशे एकतीस ग्रामपंचायत, त्याचबरोबर सर्व गावांमधील प्राथमिक शाळा असतील, त्याचबरोबर अंगणवाडी असतील व प्राथमिक आरोग्य उपकेंद्र असतील, या ठिकाणी अशा प्रकारचा बीज संकलन कुंभ या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. आणि या बीज संकलन कुंभामध्ये गावातील ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर इतर लोक असतील जे त्या ठिकाणी येतात, त्यांनी आपल्या बरोबर येताना गावातील ज्या झाडाखालील बिया असतात, यामध्ये कडुलिंब असेल, करंज असेल, त्याचबरोबर इतर सर्व प्रकारच्या बिया असतील, या बीज संकलन कुंभामध्ये आणून टाकायच्या आहेत, जेणेकरून ज्यावेळेस पाऊस पडणार आहे अशा वेळेस फलटण पंचायत समितीच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलं आहे की ज्यावेळेस पाऊस पडेल जून महिन्यानंतर, त्यावेळेस तालुक्यातील ज्या ठिकाणी उजाड माळरान असेल अशा ठिकाणी या बिया संकलित करून या बियांची लागण करण्यात येणार आहेत. सर्व जे प्राथमिक शिक्षक असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य उपकेंद्रामधील सर्व आरोग्य सेवक, आरोग्य सेविका असतील, या सर्वांच्या माध्यमातून बीज संकलन या ठिकाणी करण्यात येणार आहे, जेणेकरून हे सर्व बीज तालुक्यातील बीज संकलन कुंभ असणार आहेत, जे एकशे एकतीस गावामध्ये हे कुंभ बीज संकलन कुंभ आहेत, ते शेवटी फलटण पंचायत समिती या ठिकाणी जमा करण्यात येणार आहेत आणि ते सर्व एकत्रित संकलित केल्यानंतर सर्व बियांचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि नंतर या बियांची लागण मोकळ्या जागेवरती करण्यात येणार आहेत, जेणेकरून अनेक गावागावांमध्ये जे वन विभाग असेल, त्याचबरोबर सामाजिक वन वनीकरण असेल आणि इतर ज्या मोकळ्या पडीक जागा असतील या ठिकाणी या सर्व बिया लावण्यात येणार आहेत. फलटण पंचायत समितीच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियाना अंतर्गत बीज संकलन कुंभाच्या माध्यमातून या सर्व बिया गोळा करण्यात येणार आहेत आणि याची लागवड करण्यात येणार आहेत. याच अनुषंगानं फलटण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी एस के कुंभार साहेब काय आवाहन करतायत ते पाहूया.
माझी वसुंधरा अभियान शून्य पॉईंट पाच अंतर्गत पंचायत समिती कार्यालयाने एक विशेष उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण या पंचायत समिती कार्यालयाच्या बाहेर एक बीजकुंभ तयार केलेला आहे. या बीजकुंभामध्ये नागरिकांना पंचायत समितीमध्ये जे भेटी देतात यांना आवाहन केलेलं आहे, पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना आवाहन केलेलं आहे. याच्यामध्ये जंगली झाडाच्या बिया कडुनिंब, चिंच, काटेरी चिंच, सुबाबळ, करंज, अकेशिया अशी जी जंगली झाडाच्या बिया आहेत, ह्या जे जंगली झाडाच्या बिया ह्या बीजकुंभामध्ये दररोज या ठिकाणी टाकण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि या बीजकुंभामध्ये साठवलेल्या बिया आपण येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जुलै महिन्यामध्ये फलटण तालुक्याचं जे उजाडमाळ रान आहे, या उजाडमाळ रानावर आपण ह्याचं पेरणी करणार आहे. तालुक्यातल्या सर्व शाळा, ग्रामपंचायती, प्राथमिक आरोग्य केंद्र, अंगणवाडी यांनाही आवाहन केलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये याच्यामध्ये बीजकुंभ तयार करावा आणि या बीजकुंभामध्ये ज्या एकत्रित झालेल्या बिया आहेत या बियाचं रोपण जुलै महिन्यामध्ये मोहीम स्वरूपात पंचायत समितीच्या वतीने तालुक्याच्या उजाडमाळ रानावर करण्याचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये दहा लाख बी बिया संकलित करून सीडबॉलच्या स्वरूपात किंवा बीजाच्या स्वरूपात याच्यामध्ये आपण रोपण करण्याचा कार्यक्रम घेणार आहे. ह्या दहा लाख बियामधून जे काही वृक्ष याच्यामध्ये निर्मिती होणार आहे, याच्यामध्ये पर्यावरणाच्या दृष्टीने एक पंचायत समितीच्या वतीने छोटासा उपक्रम आणि पर्यावरणाला पूरक होणारा उपक्रम राबवण्याचा मनोदय आम्ही केलेला आहे. या उपक्रमासाठी आम्ही पंचायत समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की आपल्या या पंचायत समितीच्या कार्यालयात ठेवलेल्या बीजकुंभामध्ये किंवा आपल्या गावामध्ये जे काही बीजकुंभ तयार केलेले आहेत या बीजकुंभामध्ये आपण आपल्या पद्धतीने आपल्याला उपलब्ध असणाऱ्या बिया या ठिकाणी टा द्याव्यात, दान कराव्यात. या बीजाचं चांगल्या पद्धतीचं रोपण आपण पर्यावरणाच्या साठी आपण तालुक्याच्या या उजाडमाळ करणार आहे आणि पर्यावरणाला आपल्या पद्धतीने आपण एक साधा हातभार लावणार आहे आणि पर्यावरणाचं रक्षणासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी आपण एक कार्यक्रम घेणार आहे. याचं मी सर्व तालुक्याला, सर्व नागरिकांना याच्यामध्ये आवाहन करीत आहे.